श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. तर बघा, आपण प्रत्येकच जण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची आतुरतेनं वाट पाहत असतो. तर मग बघा, यावर्षी 31 मार्च रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर आपल्या जीवनासाठी खूपच लाभदायक ठरतात. कारण की बघा, या जे काही हे दिवस असतात यामध्ये दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे तत्व अधिक पटीने जागृत असतात. मग आपण या काळामध्ये जर सेवा केल्या, स्वामी चरित्र सारामृत पारायण, कुणी तारक मंत्राची सेवा करतं तर कुणी श्री स्वामी समर्थ मंत्र जप लिखित स्वरूपात करतं, तर कुणी बघा असं प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेनुसार सेवा करतच असतात. आता या काळामध्ये जर आपण बघा गुरुचरित्र पारायण केले तर याचे फळ अनेक पटीनं आपल्याला मिळते. तर बघा, या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्याला समजा खूप जीवनामध्ये आपल्या अडचणी आहेत तर त्यातून देखील मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारच्या व्याधी असू द्या, आजार असू द्या, ते देखील दूर होतात. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे बघा, काहींचा व्यवसाय देखील चालत नाही, काहींना नोकरी मिळत नाही, शिक्षणात प्रगती होत नाही, तर या सर्व समस्यांवर गुरुचरित्र वाचन केल्यास अगदी सकारात्मक परिणाम दिसून येतील. कुंडलीतील जे काही ग्रह आहेत, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर देखील एक गुरुचरित्र रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता बघा, प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा मग आपल्याला समजा नोकरीला बाहेर जावं लागत असतं, काहींना बघा आता शेतात जायचं असतं, काही ठिकाणी महिला देखील व्यवसायात आपल्या नवऱ्याला मदत करतात, तर मग नाही शक्य होत. मग अशा वेळेस काय करायचं, घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते बघा कधी कधी मांसाहार देखील करत असतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक समस्या असतात. बघा, आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर बघा, आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय जरी वाचला तरी देखील बघा आपल्याला अख्खं गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतील.
तसेच बघा, जी काही इच्छा आहे समजा आपली, तर ती देखील पूर्ण होईल. तर मग बघा, तर मग हा कोणता अध्याय आहे, काय नियम आहेत, कशा पद्धतीने या नियमांचं पालन करायचं, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. तसेच बघा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, प्रत्येकच जण सेवा करण्याचा खूप प्रयत्न करतात, तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा आपल्याला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे ही देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा मग गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल, तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहेत. किती व्यक्ती हे संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत असते बघा. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्कीच करू शकता. आता बघा, आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे, तर जेव्हापासून आता बघा आपल्याला वेळ मिळेल, अगदी 11 मार्चपासून किंवा मग 21 मार्चपासून देखील तुम्ही वेळ मिळेल तेव्हा या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरी पण चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ असते ना, त्या वेळेमध्ये ही सेवा करायची नाही, कारण की ही जी वेळ आहे ना, तर ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे आपल्याला एवढीच वेळ सेवा करायची नाही बघा. आणि दुसरी म्हणजे सुतक असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. मासिक धर्माची अडचण असेल तर देखील करू नका. त्यानंतर मासिक धर्म झाल्यानंतर परत तुम्ही सेवा चालू करा. घरामध्ये बघा आता असं देखील असतं बघा, काही व्यक्ती मांसाहार करतात आणि आपण त्यांना काही सांगितलं तरी ते आपलं ऐकत नाही. मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही. आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि आपल्या परत दररोजची नीतिनियमाची जी सेवा आहे ती सेवा करायला सुरुवात करायची. कारण बघा, आपण आपल्या पद्धतीने सेवा करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काहीच करू शकत नाही. स्वामी या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे. जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात अगोदर आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायची आहे. तुमचं नाव, जे काही गोत्र आहे ते सांगायचं आहे. मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी 21 दिवसांची सेवा करणार आहे, 11 दिवसांची सेवा करणार आहे.
मी मंत्र जप करणार आहे, लिखित स्वरूपात स्वामी सेवा करणार आहे. हे आपल्याला मंत्र जप ते जी सेवा करणार आहोत ती व्यक्त करायची आहे. डोळे बंद करायचे आहेत, स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना नक्कीच पूर्ण करतील. आता बघा, एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना त्याहीपेक्षा काही जास्त द्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो मग पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल, फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता, यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्राम अंतरी तीर्थ हिंडत पातला बिलोवाडीचा संगमा तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये आपल्याला बघा एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी देखील दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर आणि आपण एक आसन घेऊन देवघरासमोर बसायचं आणि नंतर या सेवेला सुरुवात करायची. अगदी जर समजा तुम्हाला आता म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि ऐकला तरी देखील चालेल. मात्र हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे म्हणजे किती वेळा ऐकायचा देखील 108 वेळा म्हणायचा, ऐकायचा. कमीत कमी रोज तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा ऐकण्याचा प्रयत्न करा. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येकजण ही सेवा करू शकतात. यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काहीच कमी पडू देणार नाहीत. यानंतर बघा गुरुचरित्रामधील आपण 9वा अध्याय वाचू शकतो. हा अध्याय वाचल्याने बघा गुरुकृपेने आपल्या सर्व कामे अगदी व्यवस्थितरित्या निर्विघ्नपणे पार पडतील, आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. मात्र बघा आपण एक नियम करायचा आहे. सकाळी मग तुम्ही देवपूजा झाल्यानंतर तरी हा अध्याय वाचण्याची एक वेळ ठरवायची किंवा मग सायंकाळी तरी एक वेळ ठरवायची. कारण की बघा ही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करायचा आहे. यामुळे आपल्याला अनेक पटीने पुण्यफळ हे मिळेल, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर तुम्ही बघा स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलं आहे, समजा भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल. तसेच जे काही तांब्यावरून समजा पाणी आपण जवळ ठेवलं होतं तांब्या भरून, तर ते अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी देखील एक तीर्थ प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. तसेच हे आपण पाणी घरामध्ये देखील थोडंसं प्रत्येक रूममध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय वाचताना अगदी मोठ्याने म्हणायचा आहे आणि तुम्हाला आता समजा हा अध्याय आहे तो पठण करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकतात. फक्त मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही ही सेवा कंटिन्यू करा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच मिळेल. बघा आता कधी कधी काय होतं, आपण ही अध्याय वाचण्याची सेवा चालू केली आणि त्यामध्ये जर समजा आपल्याला मासिक पाळीची अडचण आली तर तुम्ही ते दिवस सोडून द्या, त्यानंतर पुढे तुम्ही कंटिन्यू ही सेवा करा. तुम्ही आता जितक्या दिवस समजा मी ही 11 दिवस सेवा करेल म्हटलं, 21 दिवस करेल म्हटले, तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन साठी कोणत्या सेवा करायच्या, त्याबद्दल कोणते नियम पाळायचे, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.